आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे सत्तावन्न यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मुक्तिपांग नाही विष्णूची या दासा, संसार तो कैसा न देखती, बैसला गोविंद जडून या चित्ती, आदी तोची अंती अवसानी, भोग नारायणा देऊनी निराळे, ओविया मंगळे तोची गाती, बळबुद्धी त्यांची उपकारासाठी, अमृत ते पोटी साठविले, दयावंत तरी देवाच सारखी, आपली पारखी नोळखती, तुका म्हणे त्यांचा जीवतोची देव, वैकुंठ तो ठाव वस्ती ते, बैसले गोविंद जडून या चित्ती, आदी तेची अंती अवसानी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मुक्तिपांग नाही विष्णूची या दासा, संसार तो कैसा न देखती. प्रथम आपण संपूर्ण अभंगाचा सरळ शाब्दिक अर्थ पाहू, नंतर महाराजाला या अभंगामधून नेमकं काय सांगायचं आहे ते पाहण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करू. महाराज म्हणतात, जे वैष्णव आहेत, जे विष्णूचे दास आहेत त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते संसाराकडे ते पाहतच नाही, कारण त्यांचा पूर्ण विश्वास संतांच्या शब्दावर असतो. संसार होत असतो, परमार्थ आपल्या जीवनामध्ये करावा लागतो, अट्टहासानं परमार्थ आपल्या जीवनामध्ये करावा लागतो, हे सर्व साधू संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून ते संतांच्या शब्दावर विश्वास ठेवतात, म्हणून त्यांना खरे वैष्णव म्हणायचं. वैष्णव कुणालाही आपल्या जीवनामध्ये आपण का म्हणायचं नाही, कारण ते वैष्णव जे आहेत ते संसाराकडे डुक्कून पाहत नाही. बरं, त्यांना मुक्ती मुक्तीची तरी त्यांच्या जीवनामध्ये प्राप्तीची इच्छा असते का? मुक्तीचीही त्यांच्या जीवनामध्ये प्राप्तीची इच्छा नसते. त्या मुक्ती मुक्तीबद्दलही ते त्यांच्या जीवनामध्ये भुकेलेले नसतात, कारण मुक्तीचं दारिद्र्य त्यांच्या जीवनामध्ये नसतंच. कारण त्यांना फक्त त्या भगवंताचं नामचिंतन, भगवंताचं दास त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आवडतं.
आणि ती सतत त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं चिंतन करीत असतात आणि ते जन्म मरणालाही त्यांच्या जीवनामध्ये भीत नाहीत. ते जन्मायला जन्म आणि मरण ते त्यांच्या जीवनामध्ये मागून घेतात भगवंताला. कारण इथं आल्याशिवाय, आपल्या जीवनामध्ये या संसारात आल्याशिवाय, या ध्येयाला आल्याशिवाय भगवंताचं नाम घेताच येत नाही. म्हणून जे वैष्णव आहेत, जे दास आहेत भगवंताचे, ते जन्म मरणाला त्यांच्या जीवनामध्ये भेट नाहीत. बरेच अभंग महाराजांनी याच्याबद्दल केलेले आहेत. आपण त्याच्याबद्दल पुढे निरूपण मांडणारच आहोत. असा पहिल्या चरणाचा सरळ सरळ अर्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बैसला गोविंद जडून या चित्ती, आदी तोची अंती अवसानी. आता जे खरे वैष्णव आहेत, आपण खरे जी बार बार आपल्या जीवनामध्ये म्हणालो, त्यांना संसाराची काळजी नसते. ते रात्रंदिवस त्यांच्या जीवनामध्ये सर्व काळ त्या गोविंदाचं चिंतन करीत असतात. त्यांनी त्या विष्णूचं किंवा त्या भगवंताचं दास्यत्व त्यांच्या जीवनामध्ये स्वीकारलेलं असतं. त्यांच्या चित्तामध्ये अखंड त्या भगवंताचं चिंतन चालू असतं. त्यांना संसाराची चिंता अजिबात नसते. सतत नामोच्चार त्यांच्या जीवनामध्ये ते करीत असल्यामुळं त्यांच्या जीवनामध्ये आधी मन मध्ये अंती असा काही विसावा त्यांच्या जीवनामध्ये नसतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भोग नारायणा देवुनी निराळी, ओविया मंगळे तोची गाती. आता महाराज सांगतात की ते कसे असतात, कारण जे वैष्णव असतात, कारण ते वैष्णवाचे दास असतात, ते साधक असतात, ते भक्त असतात, ते त्यांच्या जीवनामध्ये संत झालेले असतात. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ते कर्म करीतच करीत असताना सतत ते ना भगवंताचं कारण नामस्मरण त्यांच्या चित्तामध्ये चालू असल्यामुळे ते कर्म करीत असताना सर्व कर्म ते भगवंताला अर्पण करीत असतात. त्यांच्या जीवनामध्ये जे अन्न खायला मिळतं तेही म्हणतात त्या भगवंताच्या कृपेमुळे अन्न आम्हाला खायला मिळालं. पहिला घास ते भगवंताला अर्पण करतात, नंतर त्यांच्या जीवनामध्ये ते अन्न सेवन करीत असतात. म्हणून ते कोणत्याच कर्मबंधनामध्ये ते अडकत नाहीत. ते सर्व कर्मबंधनामधून त्यांच्या जीवनामध्ये ते मुक्त झालेले असतात, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बळबुद्धी त्यांची उपकारासाठी अमृत ते पोटी साठविले. आता त्यांचे बळ बुद्धी, त्यांचं धन, त्यांचं सर्व कारण ते सर्व रात्रंदिवस त्यांचा देहसुद्धा कारण ते परोपकारासाठीच ते खर्च करीत असतात. ते या संसारामध्ये येतात, आपल्यासारखंच राहतात, आपल्यामध्येच राहतात. ते कुटुंबामध्येही राहून त्या कुटुंबावरही त्यांचं लक्ष नसतं, त्यांच्या लेकरावर, त्यांच्या पत्नीवरही लक्ष त्यांचं नसतं. सतत ते कारण त्या भगवंताच्या चिंतनामध्ये ते मग्न झालेले असतात. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये जे सतत कर्म होतं ते कर्म ते भगवंताला अर्पण केल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये कोणताच भोग भोगण्यासाठी शिल्लक राहिलेला नसतो. कारण सर्व कर्म त्याने त्या भगवंताला अर्पण केल्यामुळे ते पाप पुण्य कर्मामधूनही मुक्त झालेले असतात, ते वेगळे झालेले असतात. ते निष्काम कर्म त्यांच्या जीवनामध्ये ते निरंतर करीत असतात, म्हणून ते महान आहेत असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दयावंत तरी देवाच सारखी आपली पारखी नोळखती. देवाच सारखी म्हणजे देवासारखेच ते आहेत. आता दयावंत म्हणलं तर किती आहेत, त्यांना स्वतःच्या संसाराची चिंता नाही. जे धन आहे ते धन ते कारण परोपकारासाठी त्यांच्या जीवनामध्ये खर्च करतात. हा देहही त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंतानं दिलेला आहे. हा देहही त्यांच्या जीवनामध्ये परोपकारासाठीच ते खर्च करीत असतात. म्हणून ते कसे दयावंत तरी देवच सारखी, देवासारखेच ते आहेत, म्हणजे देवच ते आहेत. आपली पारखी न ओळखती, कारण त्यांची पारख दुसरी कुणी म्हणून ओळख करता येत नाही, कारण ते देवाप्रमाणेच आहेत, नाही ती देवच आहेत असं महाराजाला अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे त्यांचा जीव तोची देव, वैकुंठ तो ठाव वस्ती ते. कारण त्यांचा जो देव आहे, कारण त्यांचा देव कोण झालेला आहे, तो जीवच त्यांच्या जीवनामध्ये देव झालेला आहे. आपल्या जीवनामध्ये आपला जीवच देव आहे आणि जीव आपल्या जीवनामध्ये देव आहे याचं ज्ञान होणे हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण का कठीण असणारी गोष्ट आहे, कारण आपल्या जीवनामध्ये हा अहंकार, मीच अहंकार आपल्याला ह्याच्यामधून बाहेर निघूच देत नाही.
म्हणून त्या मीच्या अहंकारामधून बरेच मोठे मोठे ज्याला मोठे म्हणतो ते सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये बाहेर निघालेले नाहीत, निघत नाहीत. म्हणून हे जे आहे दयावंत तेच आहेत. आणि ज्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ते, कारण महाराजांनी जे पा एक ते सहाव्या चरणापर्यंत निरूपण केलं, त्या संताचंच वर्णन केलं, ते देवासारखेच आहेत नाही, ते देवच आहेत. देवच म्हणजे आपला जो आत्मा आहे तोच देव आहे. या अभंगाचा सर्व सारांश एवढाच आहे. आपल्या जीवनामध्ये जो आपला आत्मा आहे तोच देव आहे, तोच भगवंत आहे. पण आपला जो हा अहंकार आहे त्या अहंकारामुळं आपल्याला तो आपला आत्मा देव आहे हे कधी कळतच नाही. किती आपल्या जीवनामध्ये कितीही ग्रंथ वाचन केलं, कितीही पठण केलं, कितीही तुमच्या माझ्या जीवनामध्ये कीर्तन प्रवचन केलं, हा अहंकार, मीच अहंकार भयानक घातक आहे. किती घातक आहे तर ह्याच्याबद्दल माऊली म्हणतात, देह हाडाची मोळी मी म्हणून या पोटाळी, तो अहंकारो गाळी पदार्थो हा. कारण अमृत अनुभव प्रकरण सातवं ओवी क्रमांक एकशे नऊ मध्ये माऊली म्हणतात, सामान्य किड्यापासून ते शिवापर्यंत जेवढे सर्व देह आहेत, म्हणजे त्या देहामध्ये जे जो आत्मा आहे तो त्या भगवंताचाच अंश आहे, नाही भगवंतच आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जीव का मानतो? केवळ या अहंकारानं. कारण या अहंकारानंच आपल्याला बांधलेलं आहे. अहंकारानं आपल्याला बांधलं नाही, आपणच त्या अहंकाराला बांधून घेतलं आहे. कारण अहंकार आपल्या जीवनामध्ये आपल्याला जो आपण जे मागील कर्म केलं त्या कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये देह प्राप्त झालेला आहे. कुणाला मनुष्याचा असेल, कुणाला प्राण्याचा असेल, कुणाला अनेक जीवजंतू जेवढ्या योनी आहेत ते कर्मानुसार त्यांच्या जीवनामध्ये देह प्राप्त होत असतो. मग देह प्राप्त झाला कारण किड्यापासून, कारण या सृष्टीमध्ये प्रत्येकाला अहंकार आहे. कारण स्थूल शरीर असो, सूक्ष्म शरीर असो, सर्व शरीर त्यांच्या जीवनामध्ये देह म्हणलं, जीव म्हटलं, त्या अहंकाराने बंद बद्ध आहे, तो बांधलेला आहे त्याच्या जीवनामध्ये. कारण ब्रह्मवस्तूला अहंकार त्याच्या जीवनामध्ये कधीच बांधू शकत नाही. माऊली सांगतात, देह हाडाची मोळी मी म्हणून पोटाळी, तो अहंकार गाळी पदार्थ हा अहंकार गाळी. या अहंकाराला काढून टाकलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये. अहंकारानं आपल्याला धरलेलं नाही, आपणच त्या अहंकाराला धरलेलं आहे. कारण आपण ज्यावेळेस या अहंकाराच्या बाजूला निघू, या अहंकाराच्या तुमच्या जीवनामध्ये, कारण मी अहम ब्रह्मास्मी नुसतं म्हणून नाही आपल्या जीवनामध्ये आहा ह्या अहंकार हे आपल्या जीवनामध्ये, कारण तो अहंकार कसा आहे, मर्यादित वस्तूला त्याच्या जीवनामध्ये धरतो. मी म्हटलं की धरतो, मी कोण नाहीच माझ्या जीवनामध्ये. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. कारण जर मी ब्रह्म आहे, मी विश्वव्यापक आहे, मी अनंत आहे, मी अनंत असणारा मला अहंकार माझ्या जीवनामध्ये कसा धरू शकेल? अहंकार आपल्या जीवनामध्ये धरू शकत नाही. पण आपणच त्या अहंकाराला धरलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये अहंकारामधून सुटणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. अनेक ऑडिओमध्ये मी माझ्या जीवनामध्ये याच्याबद्दल स्पष्टीकरण केलेलं आहे. आता पहिल्या चरणामध्ये जी महाराजांनी जो शब्द वापरलेला आहे मुक्तिपांग, मुक्तिपांग म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मुक्त आहातच. तुम्ही मुक्त, तुम्हाला एकदा मुक्ती प्राप्त झाल्यानंतर परत मुक्ती आपल्या जीवनामध्ये मिळविण्याची गरज आहे का? पांग, पांगचा अर्थ नेमका काय होतो? कारण आपल्याला त्याचा अर्थ पाहायचा. पांगचा अर्थ आपल्याला पाहण्यासाठी ज्ञानेश्वरीचा आधार घ्यावाच लागतो. माऊली काय म्हणतात ते आपण पाहू. आजी असते वेची जेल, परिपाहे काय की जेल, ऐसा पांगी वडील व्यवसाय मांडी. माऊली सांगतात, जो मनुष्य, कारण त्याच्या जीवनामध्ये मनुष्य म्हणून जन्माला आलेला आहे आणि त्याच्या जीवनामध्ये आपल्याला मनुष्याचा देह मिळाला. आपण काय म्हणतो, कृतज्ञता व्यक्त करतो भगवंताला, मन भगवंतानं मला मनुष्याच्या जन्माला घातलं. मग भगवंताचं याच्यामध्ये काही देणं घेणं नाही. आपल्या कर्मानुसार आपल्याला देह मिळत असतो. ज्यावेळेस आपलं पाप पुण्य कर्म बराबर होतं त्यावेळेस आपल्याला मनुष्याचा देह मिळत असतो, असं शास्त्र सांगतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये कृतज्ञता नुसती बाळगून हे भागत नाही. कारण कवडी टाकून देऊन गवताच्या काडीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये, कारण या देहाला तुम्ही महत्त्व देत असताल. कारण मुंगीपासून, कारण या कारण शिवापर्यंत तुमच्या जीवनामध्ये हा अहंकार बांधतो आपल्या जीवनामध्ये. या अहंकारामुळं आपण ह्या देहाला, कारण तुम्हाला किड्याचा जन्म मिळाला काय, मुंगीचा मिळाला का, तो देहच आहे. आणि त्या देहामध्येच देहाला महत्त्व देऊन आपल्या जीवनामध्ये भागणार आहे का? कारण आपल्याला जो देह मिळालेला आहे, आपण कोण आहोत? आपण आत्माराम आहोत, आपण त्या भगवंतच आहोत.
हेच आपल्या जीवनामध्ये विसरून गेलेले आहोत. म्हणून मुक्ती मिळवायची गरजच नाही, आपण मुक्तच आहोत. हे मुक्ती परत मिळत नाही, आपल्या जीवनामध्ये मुक्त आहोत याचं ज्ञान फक्त आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. म्हणून महाराज सांगतात पहिल्या चरणामध्ये, मुक्तिपांग नाही विष्णूची या दासा, संसार तो कैसा न देखती. कारण संसार दे त्यांना बघायची गरजच नाही, त्यांना मुक्ती प्राप्त करण्याची त्यांच्या जीवनामध्ये गरजच नाही. पहिलीच मुक्ती त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेली आहे आणि त्या संसारामध्ये यायलाही त्यांच्या जीवनामध्ये ते घाबरत नाहीत. त्यांना कोणती मुक्ती, कोणतं पद त्यांच्या जीवनामध्ये त्यांना काही महत्त्वाचं नसतं. फक्त भगवंताचं नामचिंतन याच्यामध्येच ते मग्न असतात. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण कारण जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.